आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची तर दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी आधार कार्ड हे अतिशय महत्त्वपूर्ण कागदपत्र आहे. सरकारी कामांपासून ते खाजगी कामांपर्यंत व विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे अनिवार्य कागदपत्र बनले आहे. आधार कार्ड हे केवळ ओळखीचा पुरावाच नाही तर या आधार कार्डमध्ये सर्व महत्त्वाची माहिती असते. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच आधार कार्ड अत्यंत आवश्यक आहे. अशातच आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच यू I D I ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे आता आधार कार्ड अद्ययावत न केल्यास सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ मिळणार नाही, जसे की पी एम किसान सन्मान निधी योजना, लाडकी बहीण योजना, पंतप्रधान उज्ज्वला योजना व इतर बऱ्याच शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी तुमचे आधार कार्ड अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. यापुढे सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या आधार कार्डमध्ये पी ओ आय आणि पी ओ ए संबंधी सर्व माहिती नेहमी अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. जर का तुम्ही या दोन्ही माहिती अपडेट केल्या नसतील तर लवकरात लवकर अपडेट करून घ्या, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. आता हे पी ओ आय आणि पी ओ ए म्हणजे काय? पी ओ आय म्हणजेच प्रूफ ऑफ आयडेंटिटी, यात आपल्या ओळखीचा पुरावा सादर करावा लागतो. तर पी ओ ए म्हणजेच प्रूफ ऑफ ॲड्रेस, यात आपल्याला पत्त्याशी संबंधित पुरावे द्यावे लागतात. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पी ओ आय म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले कागदपत्र आवश्यक आहेत. यात मतदार ओळखपत्र, PAN card, e PAN, driving licence, passport, शस्त्र परवाना, photo bank, A T M card इत्यादी. तर पी ओ ए म्हणजेच प्रूफ ऑफ ॲड्रेस म्हणजेच पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक आहेत, ज्यामध्ये ration card, bank passbook, T C म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, वीज बिल, पाणी बिल, किसान पासबुक, पोस्टपेड मोबाईल बिल यापैकी एक द्यावे लागणार आहे. आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच U I D A I कडून मोफत म्हणजेच फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची शेवटची मुदत ही येत्या शनिवारी म्हणजे चौदा डिसेंबरला संपणार आहे. तरीही ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाहीत, त्यांनी येत्या शनिवारपर्यंत आपली आधार कार्ड अपडेट करून घ्यावी. आधार कार्ड धारकांनो, लक्षात ठेवा, महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत म्हणजे फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट देखील ठेवण्यात आली आहे. ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला आधार अपडेटसाठी पैसे द्यावे लागणार नाहीत. मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. दुसरी गोष्ट म्हणजे अलीकडेच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हणजे ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांना व देशातील नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना येत्या शनिवार चौदा डिसेंबरपर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येतील. चौदा डिसेंबर नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड ऑनलाईन पोर्टलवरून अपडेट करण्यासाठी पैसे मोजावे लागतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड दहा वर्ष जुने म्हणजेच आधार कार्ड बनून दहा वर्ष झाले असेल आणि त्याला एकदा पण तुम्ही अपडेट केले नसेल, तर अशा लोकांनी आपल्या आधार कार्डवरील माहिती अद्ययावत म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक आहे. अन्यथा त्यांना विविध सरकारी योजनांचा व इतर सवलतींचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.